असा पोळा तुम्ही नक्कीच बघितला नसेल. हॅलो, मी चार चराग व मी मराठीतून महाराष्ट्र दाखवतोय. शेतकऱ्यांची नेहमीच साथ देणारा घनिष्ठ मित्र नंदी याचा दिवस म्हणजे पोळा. श्रावणातल्या पिठोरी अमावस्येला येणाऱ्या या दिवसाच्या आदल्या संध्याकाळी आमच्या भागात वाडबैलाची पूजा केली जाते. हाताने बनवलेल्या मातीच्या बैलांची पूजा करून त्यांना उद्या जेवायला या असे आमंत्रण दिले जाते. पोळ्याच्या दिवशी सकाळी कुड्याच्या पत्रावळीची व्यवस्था केली जाते. सोबतच पाच प्रकारच्या मिसळ भाज्यांचे आज विशेष महत्त्व आहे. यातून बैलांना आवश्यक असलेले जीवनसत्व मिळते. बाजारातून विकत आणलेल्या वेगवेगळ्या आभूषणांनी बैलांना सजवण्यात येतं. शेतकरी खूप मन लावून आपल्या मित्राचे शृंगार करतो. तिकडे महिला मंडळ स्वयंपाकामध्ये व्यस्त असतात. बैल पूर्णतः नटल्यानंतर शेतकरी त्यांच्यासोबत महादेवाचे दर्शन घेतो आणि सर्व बैलजोड्या पोळ्याच्या ठिकाणी जमा होतात. इथे गावातील तरुणांचा उत्साह पाहण्यासारखा असतो. एका बाजूला पोळ्याचे लोकगीत सुरू असतात आणि दुसऱ्या बाजूला गावकरी नंदीची पूजा करत असतात. या पूजेदरम्यान त्यांना पोळी आणि मीठ खाऊ घातले जाते. बैलांना मिठाचे अनेक शारीरिक फायदे आहेत. काहीच वेळात गावातील महिला वर्ग म्हणजेच ठाकरीन तळ्यातून पाणी व देवधान घेऊन येतात. मग आरती होते आणि पोळा फुटतो. बांधलेले आंब्याचे तोरण शेतकऱ्यातर्फे तोडण्यात येते. सर्व जोड्या आधी आपल्या घरी जातात आणि नंतर पूर्ण गावात फिरतात. गावातील प्रत्येक घरी शेतकऱ्याचे पाय धुवून व बैलांना नैवेद्य वाढून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. गावातील मंडळी एकमेकांना घरी जाऊन अक्षता लावतात आणि त्यांना शुभेच्छा देतात. दिवसाच्या शेवटी पोळ्यानिमित्त केलेल्या उपवासाची सांगता स्वादिष्ट जेवणाने केली जाते.